News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शहरात राजकीय भूकंप, शिवसेना रिपब्लिकन सेना युतीचा पहिला मेळावा, सत्ता उलथापालथीची घंटा, शिवसेना रिपब्लिकन सेना एकत्र मैदानात. शहराच्या राजकीय पटलावर आज मोठी हालचाल झाली. शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या युतीचा पहिला संवाद मेळावा शहरात पार पडला आणि दोन्ही पक्षातील पदाधिकारी एकाच मंचावर एकवटले. हॉल खचाखच भरलेला, कार्यकर्त्यांच्या घोषणांनी वातावरण तापलेलं. हे दृश्य पाहून उपस्थितांना हा आगामी निवडणुकांचा नवा खेळाडू असल्याची जाणीव झाली. या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांना एकजुटीने सामोरे जाण्याचा ठाम निर्धार करण्यात आला. सर्व उमेदवार बहुमताने विजयी होणारच, असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी एकाच सुरात सांगितलं, आमचं एकत्र येणं म्हणजे विरोधकांसाठी धोक्याची घंटा. या युतीमुळे शहरातील राजकारणात नवीन समीकरणं निर्माण होणार की सत्ता पलटणार, हा प्रश्न आता चर्चेत आहे. पुढील काही महिन्यात निवडणूक रंगत आणखी चिघळणार हे नक्की.
आज या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिक सेना यांचा संवाद मेळावा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे आणि रिपब्लिक सेनेचे जिल्हाप्रमुख आमचे शिंदेसाहेब सुनीलजी शिंदेसाहेब यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी मीटिंग ठेवली होती. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की यशवंतराव चव्हाण या ठिकाणी मुंबई त्या ठिकाणी दोन्ही नेत्यांची मीटिंग झाली आणि महाराष्ट्राचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आनंदराजजी आंबेडकर साहेब असतील या दोघांची चर्चा झाली आणि त्या ठिकाणी युतीची घोषणा केली. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की ही युती झाल्याने एक सर्वसामान्य चळवळीतील माणसं असतील किंवा शिवसेनेतली गोरगरीब सर्व जनता असेल, कष्ट करू होतकरू सर्व यांना एक वेगळा आनंद झाला की खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं एकामेकाला आम्हाला एकामेकाच्या युतीचा फायदा होणार आहे आणि या युतीचे जे विचार आहेत हे तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आम्हाला किमान आता 3-4 महिने अजून आमच्याकडे आहेत आणि आम्ही हे सर्व मिळून या ठिकाणी वेळोवेळी बैठका घेऊन या ठिकाणी करू. आणि आत्ता सुनील भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं की या महानगरपालिकेवर भगवा आणि निळा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जास्तीत जास्त नगरसेवक या दोन्ही पक्षाचे निवडून येण्यासाठी आम्ही सर्व कार्य करणार आहोत, सर्व ठिकाणी मिटिंग घेणार आहोत आणि मी सर्व दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आज शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महाराष्ट्रामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी येत्या 15 दिवसापूर्वी जी युतीची घोषणा केली की शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाल्यानंतर या महाराष्ट्राला इतका आनंद ह्या ठिकाणी झालेला आहे की बहुजनातला माणूस देखील ह्या युतीमध्ये सहभागी कसा होतोय त्या पद्धतीने पाहत आहात. म्हणून आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका किंवा महानगरपालिका असेल, ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही कसे जास्तीत जास्त शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेचे नगरसेवक कसे निवडून येतील या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेचा महापौर शिवसेनेचा आणि रिपब्लिकनचा कसं बसन एवढंच आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आनंदराजजी आंबेडकर साहेब गेले 15 ते 20 दिवसापूर्वी यशवंतराव चव्हाण येथे त्या ठिकाणी दोघांची चर्चा झाली आणि युतीची त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली. तर त्या युतीमुळं आज महाराष्ट्रामध्ये आनंदाचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सर्वच शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी उद्याच्या काळात आम्ही एकत्र असं चांगल्या प्रकारे या शहराला शोभल असं काम करू, एवढेच माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.